मंडळी रामराम. बीट पिकाची लागवड करण्याचा विचार चालू आहे तुमच्या डोक्यामध्ये आणि बीट पिकाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे योग्य वाणाची निवड करणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर वाणाबद्दल जर बोलायचं झालं, मार्केटमध्ये कित्येक वाणं जे आहेत ते सध्या उपलब्ध आहेत. जेवढे चांगले वाणं आहेत तेवढेच खराब वाणं सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. चुकून जर कधी जर आपण चुकीच्या वाणाची जर निवड केली तर आपले चार महिने सहा महिने कधी कधी जे आहे ते पूर्ण सीझन जे आहे ते आपलं खराब जातं, सोबतच आर्थिक नुकसान पण मोठ्या प्रमाणामध्ये होतं. तर मग ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजेत आणि योग्य वाणाची निवड जी आहे ती आपल्याकडनं झाली पाहिजे. हे गोष्ट डोळ्यासमोर ठेवून आपण हा व्हिडिओ बनवतो आहोत. त्याच्यामध्ये जर विचार केला तर जे मुख्य पाच वाण आहेत, तर पाच नंबरचं जे वाण आहे ते म्हणजे रुडी सिजेंटा कंपनीचं. त्यानंतर दुसरं जे आहे ते चार नंबरचं ते म्हणजे रेड ॲश सकाटा कंपनीचं. त्यानंतरचं जे आहे ते म्हणजे मधुर नामधारी सीड्सचं. त्यानंतरचं जे आहे ते म्हणजे ॲक्शन कलर सीड्सचं. त्यानंतरचं जे आहे ते म्हणजे लालिमा ॲडव्हान्टा कंपनीचं. आणि त्यानंतरचं जे आहे ते म्हणजे माही लाल टू जे की महिको कंपनीचं येतं. तर हे मुख्य वाणं होते जे ह्या गोष्टी फुलफिल करतात जे आपण व्हिडिओमध्ये चर्चा केल्यात आणि उत्पादनाच्या दृष्टिकोनातून पण चांगले आहेत आणि कित्येक शेतकरी हे पाच वाणं लावून संतुष्ट आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त तुमच्या एरियामध्ये नेमके कोणत्या वाणाची लागवड केली जाते कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडून राहा. कृषी संवर्धन महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेवटी एवढंच अपेक्षा करतो की अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.